नमस्कार भाई और बहनों आ गया भैया तो। देखिए जब नेपाल बर्बाद हो जाता है तो हमारे प्रधानमंत्री उसको मदद देते हैं बांग्लादेश बर्बाद हो जाता है तो प्रधानमंत्री उसको मदद दे देते म्यांमार बर्बाद हो जाता है तो उसको मदद दे देते हैं अरे पंत प्रधान सम्मान्य मोदी साहब जी मगस एक वर्षा पूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतला निधी दिलेलाय पंधरा वित्त आयोगाचा कॉन्ट्रॅक्टर भीक माग आंदोलन कर खैरात वाटू राहिले आता इथं महाराष्ट्राचं वातावरण नेपाळ बांगलादेश श्रीलंका म्यानमार सारखं व्हायला आलय तुम्ही बाहेर सूटबूट घालून फिरायला लागले आणि बाहेर खैरात वाटू राहिले टॅक्स आमचा कर आमचा आणि मदत म्यानमारला मदत श्रीलंकेला मदत इकडं नेपाळला मदत चालली आमची इकडं बांगलादेशाला हा जो रस्ता इथं मी झोपलो हो, हा रस्ता दोन मुख्य गावाला बाजारपेठेला जोडणारा रस्ता आहे पहिलं गाव आहे बोरगाव माझी बांधकाम सभापत्याचं बोरगाव गाव आहे दुसरा गाव आहे गेवराई पायगा चार किलोमीटरचा रस्ता साहेब हा थोडं पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब चार किलोमीटरचा हा रस्ता आहे पाचवी पासून तर बारावी पर्यंत जवळपास तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी या रस्त्यानं रोज ये करता बाई चार किलोमीटर हे तीर्थक्षेत्राचे रस्ते भाऊ थांब रे हे तीर्थक्षेत्राचे रस्ते राजुरीश्वर गणपती यांचं मोरेश्वर गणपती मंदिर बोरगाव श्री संत विश्राम बाबा यांचं मंदिर गेवरई पायगा इथं आणि तीनशे साडेतीनशे पोरे या रस्त्याने ये जाय करता आणि रस्त्यानं दर शंभर मीटरला असे डायवरे तुमले आमच्या देशाची खैरात बाहेर देशाला वाटणारे लोक हो। आमच्या रस्ते तुम्ही कधी चांगले करणार आहे आमच्या कॉन्ट्रॅक्टरला कधी तुम्ही कामाचे पैसे देणार आहे पैसे वाटायची खैरात वाटायची काम तुम्ही लावली आणि म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या ज्या बांधकाम विभागाचे अतुलजी चव्हाण साहेब आहे त्यांना निवेदन दिलं या तालुक्याचे आमदार अनुराधाताई चव्हाण आहे त्यांना निवेदन दिलं की बाबा हा रस्ता शेतकऱ्यांच्या पोरांसाठी शाळेत जाणाऱ्या गोरगरीब लेकरांसाठी गावखेड्यातली पोर आहे गरीबाची आहे शिकीत शिकायला जाऊ शकत नाही ट्यूशन लावू शकत नाही इथं बोरगाव जवळ एक कॉलेज आहे आज पाच पंचवीस खेड्यातली पोरा तिथे शिकायला जातात तो हा रस्ता आहे आणि त्या चार किलोमीटर जाण्यासाठी त्या इमोकल्या पावलांना चांगला रस्ता अवेलेबल करून देण्याऐवजी बाहेर बर्बाद झालेल्या देशाला आपला निधी वाटत तुम्ही सरकार लोक म्हणून अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे आणि आमदार अनुरागताई चव्हाण साहेब आणि डॉक्टर कल्याण काळे साहेब खासदार या विभागाचे तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे एक वर्ष झाला जवळपास जा निवेदन देऊन आमदार साहेबाला आणि बांधकाम विभागाला त्यांनी दखल सुद्धा घेतली नाही पण तुम्ही लोक हो काय म्हणता हे पोरगा स्टंट करता म्हणता तुम्ही लोक हो काय म्हणता हे फेमस होण्यासाठी असले नाटके करता म्हणता मग मन निवेदन दिल्यावर तुमच्या अधिकारी काम करून करत नाही चार चार महिने एक एक वर्ष होत तुम्हाला निवेदन देऊन निवेदनाला तुम्ही गांभीर्याने का घेत नाही आणि मी अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे त्यांना हात जोडून विनंती करतो पुढच्या आठ दिवसात या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली याचा ते टेंडर विंडर केलं तर गाडवावर बसून आदिव्यासासारखं नंगाट ठेवून तुमच्या कार्यालयामध्ये आठ दिवसात घुसणार आहे बाभाऊ ते तुम्ही काय करायचं ते बघून घ्या एवढंच सांगतो जय जिजाऊ जय शिवराय जय जवान जय किसान